कृष्णा कोणी भेटलं नसतं तर आपल्या भागातलं, आपल्या ह्या पूर्व जिल्ह्यातलं एवढी धरणं आणि एवढी तलाव हे हे जर झालं नसतं तर आपल्या शेताला, आपल्या जनावरांना, आपल्या घराला पाणी भेटलं असतं. याचा विचार गांभीर्याने करा. आज अण्णांनी हे धरणाच्या माध्यमातून विकास जो केलाय, अण्णांच्या काळात जेवढे गड किल्ले रस्ते बघितले, शाळा विद्यालय आणलेत, मी ते म्हणत नाही, कारण मेन विकास माझ्या अण्णांचा एकच डोळ्यात राहतो. आणि मी तेव्हापासून सगळ्या गावात बोलायला लागलो. गणेश असेल, आजरा असेल, चंदगड असेल, हेच म्हणतोय की अण्णा तुमचा दूरदृष्टीपणा जे तुम्ही निर्णय घेतलात आणि तुम्हाला भाग्यविधाता मिळालेच म्हणतो की मी खरोखर चंदगड विधानसभेचे भाग्यविधाता आज आमच्यामुळे जे धरणं झालेत आणि धरण पाणी झालं, आज पाणी झालं म्हणून चारा झाला, पीक पाणी येते आणि म्हशी आल्या, म्हशी आल्या म्हणून दुधेरी आल्या आणि पतसंस्थान सेवा सुविधा आल्या, हे तुमच्यामुळे अण्णा होते. याचा गांभीर्याने भले कुणी विचार न करू न करू तर मी शंभर टक्के आम्ही करतो आणि तुमचा विचार आम्ही पुढे घेऊन जातो. आणि इतर राजकारणाबद्दल कुणी काय बोललं मी टीका करायला आलो नाही, खरं एक जाणून देतो. एका घराण्यात तुम्ही आमदार दिलात, त्यांच्या वडिलांना दोन आमदार केलात, त्यांच्या सासऱ्यात तीन आमदार केलात आणि त्यांच्या मिळून एकदा खासदार खासदार केलात. सात पदं घेऊन त्या माणसाने कुणाचा विकास केला हे तुम्ही डोळे उघडून बघायचं. मी सर्वांना बोलतोय, मी कुणा टीका करायला नाही आलो, खरं वास्तव सांगतो. त्यांच्या घरात सात पदं दिली की नाही दिली आपण? सदाशिवराव मंडलिक साहेब कुणाचे नेते आहेत? आमचे नेते होते, आहेत, स्वर्गीय आहेत. तर तीन वेळा खासदारकी दिली, मेळून एकदा खासदार खासदारकी दिली, त्यांच्या वडिलांना दोन आमदारकी त्यांनी दिली. फक्त गावागावात भांडवल विकास करून विकास नाही म्हणत. एक दौलत होता तो बंद का पाडला आणि कुणी कुणी पाडला ते विचारात घ्या. बंद सुरू कुणी केला त्याचा विचार करा. चंदगड नगरपंचायतीला करून करता आले नाहीत, ते कुणी केली ते बघा, मी आम्ही केली. आज पंचावन्न गावातला पा हेरे सरजाम प्रश्न आम्ही आणला, पदाच्या पैशावर आम्ही करतोय. आणि आज चौदाशे नोकऱ्या लागून रोजगार मी समाधान आहे. आपल्याला दहा कंपन्या आणून पन्नास हजार रोजगार संपवायचा आहे. ह्याच्या पुढे मुंबई, पुणा, गोवाला लागून पोरं पाठवायचे नाहीत, आपल्या इथंच कंपन्या आणायचे आहेत. आज माय माऊलींसाठी हॉस्पिटल नाहीत. आज लाडकी बहीण योजना म्हणतात, ती कोणाच्या बापाची नाही, आमच्या सरकारची योजना आहे ती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योजना आहे. त्याकडे ती बंद होणं वाढतील अजून पंधराशे एकवीसशे केले अजून पुढे वाढतील. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सहा हजार आणि केंद्राचे राज्याचे याचा भान ठेवा, गांभीर्याने घ्या. मटणाला आणि भाताला बळी पडू नका. पाचशे हजार रुपये आयुष्यावर पाच वर्ष पुरणार नाहीत. जे मेडिकल कॅम्प राबवले तिथून बघितलं, तुमच्या पायाच्या भेगापासून तुमचे गुडघे, तुमची कंबर आणि तुमची मान आणि डोकी हे मी समजू शकतो, कारण माझी आई, माझी बहीण, माझी भावजं राबते, त्यांचे हाल मी बघतो. म्हणून चांगले हॉस्पिटल महिलांसाठी येतील. मुलींसाठी दहावी बारानंतर आपण लग्नाचा विचार करतो, करा, चांगला स्थळ येईल, तर तिला प्लॅटफॉर्म देऊन आपल्याला उभे करायला लागेल. त्यांना नर्सिंग कॉलेज, मेट मोठ्या हॉस्पिटल आणायला लागतील. आणि हे सर्व करण्यासाठी एक आमदार पद महत्वाचं असते. मागच्या वेळा विधानसभेला दोन हजार अडीच हजार मतांनी पराभव झाला का चंदगडचा दोष नाही, चंदगडने सतरा हजार मतं दिली. त्यावेळेला सांगायची गरज नाही. खरं ते पद गेल्यानंतर पदाला शोभे काम करायला लागते. ह्या विधानसभेला आमदारनी पंधरा साडेपंधरा कोटी घेतले आणि मी भांडून साडेबावीस कोटी घेतले. हे बोलतो ते बघा, तीनशे दहा गावापैकी दीडशे गावामध्ये मी निधी आणलाय, कुठलं पद नाही अजून. आणि अण्णांनी जिल्हा नियोजनमधून काय निधी केला तुम्ही डोळ्याने बघा. आणि खोटं सोळाशे कोटी बोललो, हे आणलो काय आणलं. अरे साधं एक हॉस्पिटल आहे माऊली आमच्या धनगरवाड्यातले, घोंगड्यातून आणतात आणि मरण पावतात डिलिव्हरीचे पेशंट, आणि तुला ते जमलं नाही तर तुम्ही बाकी विकासचे कशाला बोलताय? आणि मला टीक मी आजच मला अण्णांनी सांगितले पुन्हा टीका टीका टिप्पणी करायची नाही. आणि मी माऊलीला मी विचार केला नाही बोलायचं, खरं राहत जाऊन बोलतोय. लोक आता मी रिक्वेस्ट केली, विनंती केली, या बाबा मला मतदान नका करू. मी खरं विचार तरी ऐका, माझा भविष्यात माझ्याकडे काय पद नसते वेळी आज मुख्यमंत्री येतात, गृहमंत्री येतात, दोन दोन वेळा देवेंद्र फडणवीस साहेब नेता येतो, आज गोव्याच्या मुख्यमंत्री चार चार तास थांबतात, तर मला ते मला भेटायला येत नाहीत. तुमचा आशीर्वाद घ्यायला येतात, तुम्हाला दर्शन द्या, दर्शन घ्यायला येतात आणि काहीतरी विकास करायचा म्हणून करतात. आज बेरोजगारी वाढली, मुलं आज काय दौलत सोडला आणि गोकुळ सोडला तर काय एवढ्या काय राहिले नाही. आज भविष्यात मुलांना तुमच्या घरात राहून इथंच नोकरी करायची, इथंच राहायचे, ही सेवा द्यायला आलोय. आज तुमच्या गावात यायला दहा अकराचा टायमिंग होता, वाजले एक, आणि अशीच पुढची गावं ता-, ताटकळत बसलीत मायमाऊली. तुमची रजा घेतो, ह्या पेपरमध्ये सगळं वाचा, नंतर कुठला ते पुढे वाचून दाखवा म्हणून सांगा. आणि पुढे काय काय करायचं ते मी त्याच्यामध्ये पुढचं पुस्तक येईल. वीस तारखेला भान ठेवा पाण्याची टाकी. त्यांना खरोखर वाटत असेल की शिवाजी आपला राबतोय, मेहनत करतोय, त्याला बळ द्यायचंय, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांना एक आशीर्वाद रूपी मला आशीर्वाद द्यायची विनंती करतो. आणि पाण्याटाकीला एकदा पुन्हा एकदा मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करा, हेच अपेक्षा ठेवतो.